तासगावमधून एक मन हेलावून टाकणाऱ्या अपघाताची बातमी समोर आली आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. कोकळे येथील एक वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून तासगावकडे माघारी येताना काळाने त्यांच्या कुटुंबावर घाला घातला असून एक मुलगी त्यामध्ये गंभीर जखमी झाली आहे. तासगाव मणेराजुरी मार्गावर मोठी दुर्घटना घडली असून एस एस मंगल कार्यालयाजवळ कार चालकाचा ताबा सुटल्याने आल्टो कार ताकारी कालव्यात पडून एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या दुर्घटनेत एक जण गंभीर जखमी झाल्याचं देखील समोर आलं आहे. हे सर्वजण तासगाव शहरातील असल्याचे समजते. हा अपघात मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास झाला असून सर्व मृतदेह तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती मिळत असून अपघातातील मृत तासगावातील सिव्हिल इंजिनियर राजेंद्र जगन्नाथ पाटील यांचे कुटुंब असल्याचे समजते. यात कोकळे येथील एक वाढदिवसाचा कार्यक्रम संपवून तासगावकडे माघारी येताना काळाने त्यांच्या कुटुंबावर घाला घातला असून यामध्ये एक मुलगी देखील गंभीर जखमी झाली आहे.